नमस्कार, माझं नाव RJ Dipak आहे आणि नेहमीप्रमाणे तुमच्या सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. मी सध्या अकोल्याच्या प्रसिद्ध देवालयात आहे, म्हणजेच बिर्ला राम मंदिर. अतिशय सुंदर असं राम मंदिर आहे हे आणि बिर्ला परिवाराने भारतभर असे अनेक मंदिरं स्थापन केली आहे. त्यापैकी अकोलामध्ये सुद्धा एक मंदिर आहे ज्याला बिर्ला राम मंदिर असं म्हणून संबोधले जाते. तर आता आपण हे मंदिर पाहूया, प्रभू श्रीरामांचे दर्शन घेऊया, एकंदर या मंदिराची माहिती जाणून घेऊया. अकोल्यामध्ये न्यू तापडिया नगरच्या जवळपास येणारा हा भाग आहे आणि पूर्वी इथे बिर्ला यांची एक कंपनीसुद्धा होती, ती संपुष्टात आली. हे मंदिरसुद्धा त्यांनीच बांधलेलं आहे. तर आता आपण हे संपूर्ण मंदिर पाहूया. प्रभू श्रीराम इथे कसं दिसतात हे सुद्धा मी तुम्हाला दाखवतो. पण हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि या यूट्यूब चॅनलला लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आजची जर्नी चालू करूया, बघूया अकोल्याचे श्री बिर्ला राम मंदिर. तर इथनं आलो आहे मी. हा बराच मोठा असा परिसर आहे बिर्ला राम मंदिराचा. इथे महादेव आहेत, सुंदरसं महादेवांची प्रतिमा आणि मग इथनं हे मंदिर चालू होतं. इथे सुंदरसं पिंपळ वृक्ष आहे आणि हे बघा, या मंदिराला दोन कळस आहे. आता आपण आत जाऊया मंदिरामध्ये, प्रभू श्री रामांचे दर्शन घेऊया. चला जाऊया. आता थोड्या वेळात आरती सुद्धा होईल. हा मुख्य प्रवेशद्वार आहे. इथे श्रीमद भगवद्गीतेतले उपदेश दिलेले आहेत दोन्ही भागांमध्ये. हा सभामंडप आहे देवालयाचा. आधी आपण दर्शन घेऊया, मग मी तुम्हाला माहिती सुद्धा सांगतो. आरती चालू झाली आहे.
बोलो वृंदावन बिहारी लाल की जय, बोलो राधा रानी की जय, बोलो रामचंद्र भगवान की जय, बोलो सीता मैया की जय, जय सिया राम, जय जय सिया राम.
तर चला जाऊया आणि प्रभू श्रीरामांचे दर्शन घेऊया. हा गर्भगृहाचा भाग चालू होतो इथनं. यावर सुंदरसे गरुड आहे आणि मग वर गणाजींचं एक छोटंसं देऊळ आहे. आता आपण आत जाऊयात आणि प्रभू श्रीरामांचे दर्शन घेऊया. नमस्कार करूयात आधी. सुंदरशा प्रतिमा आहे तिथे, संगमरवरी प्रतिमा प्रभू श्रीरामांची, सीतामाईची आणि लक्ष्मण यांच्या ह्या सुंदरशा प्रतिमा आहेत. आणि बघा त्यांच्या चेहऱ्यावर किती सुंदर भाव आहेत. शृंगार पूजा झाली आहे, किती सुंदर वस्त्र आहे, किंवा मी म्हणेल या प्रतिमा खूप सुंदर आहे. अगदीच म्हणजे तुम्ही इथे आल्यानंतर तुम्ही त्यांना पाहतच राहावं अशा या प्रतिमा आहे. इथे खूप सुंदर आरतीसुद्धा होते. सो आता थोड्या वेळात आरतीसुद्धा होईल इथली. हा गर्भगृहाचा भाग आहे. खाली सुंदरसे छोटेसे बालगोपाल आहेत. त्यानंतर इथे हनुमंत आहेत आणि ह्या सुंदरशा प्रतिमा आपण नमस्कार केला आहे. आता आपण बाहेर जाऊया. बाहेर या मंदिराची थोडी माहितीसुद्धा जाणून घेऊया. ह्या सुंदरशा प्रतिमा यांचं दर्शन घेण्यासाठी तुम्हाला अकोल्यात नक्कीच यावं लागेल. या मंदिराला बिर्ला राम मंदिर असं म्हणून संबोधतात. चला आता आपण बाहेर जाऊयात. तर आपण आतनं पाहिलं, गर्भगृह अतिशय सुंदर आहे बिर्ला राम मंदिराचं. हा जो गर्भगृहाचा दरवाजा आहे त्यावर गणाजींचं एक छोटंसं मंदिर आहे, छोटेखानी. आणि आपण आत दर्शन घेतलं. आता आपण याचा बाहेरचा परिसर पाहूया. इथे पहा किती सुंदर लक्ष्मीनारायण यांचं एक सुंदरसं, मी म्हणेल हा फोटो नाही आहे ॲक्च्युली, हा संगमाच्या पटलावर त्यांचे काढलेले हे मूर्त्या आहेत. त्यावर सुंदर माहिती लिहिली आहे. इथे गजानन महाराजांचा एक फोटो आहे, इथे सुद्धा आहे एक सुंदरसे. आणि ह्या सगळ्या मंदिरावर ना इथे त्यांनी गीतातले वेगवेगळे उपनिषद हे सर्व लिहून ठेवलं आहे. इथे भगवान महादेव यांच्या, हे बघा, इथे राधाकृष्ण आहेत, त्यावर त्यांनी काही मंत्र लिहिले आहे किंवा मग वेगवेगळे माहिती लिहिली आहे. सो प्रत्येक ठिकाणी असं काही ना काही आहे. इथे माता दुर्गा देवी. सो ओव्हरऑल हा असा भव्य असा परिसर आहे. हा सभामंडप असा काहीसा दिसतो. आता आपण थोडं बाहेर जाऊया. याचा बाहेरचा भागामध्ये आणखीन काय काय पाहण्यासारखं आहे हे सुद्धा महादेव लागतात तर ते इथे दिसतातच तुम्हाला.
येताना
या भागामध्ये ही फार मोठं आहे. पूर्वी इथे कंपनी होती. झाडच झाड आहे इथे. इथे मंदिराचा कळस दिसतो आहे पहा. बिर्ला राम मंदिर पाहतो आहोत आपण. इथे महादेवाचं एक सुंदरसं मंदिर सुद्धा आहे. हे बघा महादेव, नमस्कार करूयात आपण. इथे इतरही देवी देवतांच्या प्रतिमा ठेवल्या आहेत आणि हा खूप मोठा परिसर आहे. तर श्री बिर्ला राम मंदिराचे मुख्य पुजारी माझ्यासोबत आहेत, पंकजजी शर्मा. नमस्कार सर.
जय सियाराम.
सर, मला ह्या देवालयाबद्दल थोडी माहिती द्या ना.
हे आपलं बिर्ला राम मंदिर आहे आणि अकोल्याचं प्रसिद्ध बिर्ला राम मंदिर आहे. या मंदिराचा इतिहास कमीत कमी 100 वर्षाचा आहे, कारण आमच्याच पिढीला इथं 70 वर्ष सेवा झालेलं आहे. माझ्या आजोबांनी याच्या अगोदर 40 वर्ष, माझ्या बाबांनी 25 वर्ष आणि मला हे 10 वर्ष सेवेसाठी झालेले आहे.
अच्छा. हां हां. अच्छा. हे मंदिर ऑफकोर्स बिर्ला फॅमिलीनेच याची स्थापना केली आहे, म्हणून बिर्ला राम मंदिर असं म्हणतो आपण या मंदिराला.
बरोबर. बरोबर.
इथे काय काय उत्सव साजरे केले जातात?
इथं रामनवमी उत्सव हा मुख्य सण असतो.
हं,
त्यावेळेस भरपूर प्रकाश असतात, लायटिंग वगैरे, आणि त्यानंतर प्रसाद असतो, महाप्रसाद असतो.
हं,
म्हणजे एक मुख्य प्रसाद असतो रामनवमीचा, तो पंजरीचा आपला तो वाटला जातो.
हं, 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 हं. अच्छा.
त्यानंतर मधात अन्नकूट असते. अन्नकूट म्हणजे भंडारा असतो दिवाळीच्या दुसऱ्या दिवशी, ते भव्य स्तरावर होतो.
अच्छा. अच्छा, अच्छा.
मग मधात अजून आम्ही काही ना काही म्हणजे असं भंडाऱ्याचे कार्यक्रम, एक दोन भंडारे करतच असतो.
हं, हं. अच्छा.
आणि पूजापाठ हे नित्य नियमानं होत असते, हवन होत असतात
हां. तर हे सर्व उत्सव कार्यक्रम इथे होत असतात.
दररोज.
एक आणखी विचारायचं होतं, इथे जेव्हा रामनवमीचा उत्सव होतो तो किती म्हणजे कसं भव्य कशा प्रकारे होतो, म्हणजे काय काय त्यात केलं जातं नेमकं?
तर भगवान देवाचं जन्मोत्सव केला जातो. 12 वाजता जन्मोत्सव.
हां. कारण अकोल्यातील रामनवमीचा उत्सव हा खूप मोठ्या प्रमाणात साजरा होतो आणि संपूर्ण विदर्भामध्येच त्याची खूप मोठी ख्याती आहे.
हो, खूप मोठ्या प्रमाणात. हो हो, बरोबर आहे. बिलकुल, एकदम बरोबर, एकदम बरोबर आहे. तसं रामनवमीच्या दुपारी 12 वाजता इथं श्रीराम जन्मोत्सव मनवला जातो.
हां.
आरती, भव्य आरती होते, भव्य स्तरावर आरती होते.
हां. हां.
आणि त्यानंतर पूर्ण मंदिर सजवलं जातं फुलांनी,
हं.
लाइटिंग.
डेकोरेशन करायचं झालं तर लायटिंग केल्या जाते. पूर्ण बाहेर पूर्ण प्रिमायसेस पूर्ण लायटिंग केला जातो.
हां.
भव्य स्तरावर लायटिंग केलेली असते आणि भरपूर गर्दी असते. लोकांचा पूर्ण म्हणजे विश्वास आहे आणि संपूर्ण गर्दी असते. पूर्ण भव्य स्तरावर रामनवमी उत्सव केला जातो.
ठीक आहे. Thank you very much या सगळ्या माहितीसाठी. खूप खूप धन्यवाद सर तुमचा.
धन्यवाद. जय सियाराम. जय सियाराम.
रेणे इथे तर बिर्ला राम मंदिरात अनेक भक्त येतात दूर दूरून. इथे माझ्यासोबत एक काका आहेत. काका, तुमचं नाव सांगा ना.
नागोरावजी दारोका.
अच्छा, तुम्ही इथे येता?
बऱ्याच वेळा इथं येतो.
अच्छा, काय सांगाल या देवालयाबद्दल, कसं वाटतं येऊन?
आम्ही इथं आल्यानंतर आमचं मन असा म्हणजे प्रसन्न होते, समाधान होते आम्हाला.
प्रसन्न होतो.
आणि
इथे ॲक्च्युली एक जुनी कंपनी सुद्धा होती है ना?
हा बरीच जुनी कंपनी होती.
काय बिर्ला परिवार अनेक ठिकाणी मंदिरं बनवतो, त्यातलेच हे सुंदरसं मंदिर जे आपण पाहतो आहोत त्याला बिर्ला राम मंदिर असं म्हणतात. रामनवमीचा उत्सव खूप मोठ्या प्रमाणात तिथे साजरा केला जातो. तुम्ही जेव्हा केव्हा याल या ठिकाणी तेव्हा हे सगळे नक्कीच अनुभव घ्याल. इथे मोठमोठे वृक्ष आहेत, पिंपळ वृक्ष आहेत त्यात. सो असं काहीसं बिर्ला राम मंदिर दिसतं जे आपण संपूर्ण पाहिलं आहे. मला खात्री आहे जेव्हा तुम्ही अकोल्यात याल तेव्हा बिर्ला राम मंदिराला नक्की भेट द्याल. I hope हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. नेहमीप्रमाणे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला नेहमीप्रमाणे सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटूया लवकरच एका नवीन ठिकाणी नवीन जागेसोबत. तोपर्यंत बाय अँड टेक केअर.